रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात? तर आज आपण बनवतोय डाळ कांदा, म्हणजे पहिले जुने लोक म्हणायचे कोंबड कांदा, तर आज आपण बनवतोय डाळ कांदा म्हणजेच तर इथं मी डाळ कांद्यासाठी इथं डाळ भिजून घेतलेली आहे. हरभऱ्याची सगळं डाळ घेतली तरी चालते. मी इथे डाळीचे तुकडे तुकडे घेतलेले आहे. ही जात्यावर डाळ भरडलेली आहे आणि त्याच्यातून हे तुकडे निघलेले, त्याच्यावाली मी डाळीचा आज कोंबड कांदा बनवते. तर आज आपण चुलीवर भाजी बनवतोय. तर चला, चुलीवर भाजी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी आपण आधी चूल पेटून घेऊया. आणि मी इथं भाजीसाठी लागणारे मसाला काढून घेतलेला आहे. लाल मिरची घेतलेली आहे, कच्चे धने घेतलेले आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे आणि वाळलेली कोथिंबीर घेतलेली आहे. हिरवी कोथिंबीर असली तरी चालते. आणि इथं लसूण आणि मीठ घेतलेले आहे. तर ह्यो मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे एकदम. कच्च्या धन्याची भाजी खूप छान लागते. तर चला मसाला करून घेऊया, चूल पेटून घेऊया एकदा. इथे मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण चुलीवर स्वयंपाक बनवणार आहे, तर सगळी तयारी आधीच करून घ्यायची आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, शेवटपर्यंत बघत जा. आणि तुम्ही कुठून बघता कुठून नाही ते पण मला कळवत जा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण चूल पेटून घेतलेली आहे आणि इथं कढई ठेवून घेतली. कढई पण गरम झाली, तेल घालून घेऊया. कांदा घालून घेऊया. कोंबड कांदा करायचं म्हटल्यावर कांदा उभाच चिरावा लागतो. पहिले जुने लोक करायची, माझी आई पण करायची, तर खूप छान लागायचं. उन्हाळ्यामध्ये कोंबड कांद्याची भाजी खूप छान लागते. तर आता आपण कांदा चांगला भाजून घेऊया. इथे कांदा बघा किती छान आपल्याला सोनेरी कलर झालेला आहे, मस्त कांदा भाजलेला आहे. आता आपण त्यात थोडीशी जिरे मोहरी घालून घेऊया. इथे मी जिरे मोहरी घेतलेली थोडीशी, ती घालून घेऊया. कांदा छान परतून झाला, जिरे मोहरी पण छान परतून झालेली आहे, वारं पण खूप सुटलेलं आहे. आपण कांदा एक साईडला करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकूया लाल मिरची पावडर, हळद आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली वाळेल ती पण घालून घेऊया. चांगलं परतून घेऊया.
कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यात थोडासा घालूया कढीपत्ता. थोडासा नाही, भरपूर कढीपत्ता घेतलेला आहे मी. कढीपत्ता भरपूर मी का घालते, मला कढीपत्ता आवडतो आणि आपण कढीपत्त्याचं तेल बनवतो केसाला लावायला, तर त्याच्यापेक्षा आपण भाजीत खाल्लेलं छान. मी भाजीतला कढीपत्ता कधी खाली टाकून देत नाही, डायरेक्ट खाऊन घ्यायचा कढीपत्ता, खूप छान लागतो. कढीपत्ता काढून टाकायचा नाही, आपण तेल बनवून आपल्या डोक्याला लावतो, तर डायरेक्ट पोटातून गेलेलं काही हरकत नाही. तर आता बाकीचं आपण सगळं परतून झालेलं आहे आपल्याला. आता आपण इथे डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची, ती घालून घेतोय. आता इथे डाळ चांगली परतून घ्यायची, थोडंसं पाणी घालून परतून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ तुमच्याकडे जर सगट डाळ असेल तर सगट घाला. आता ही मी जातेवर बनवलेली डाळ आहे, तर ही खालचा भुगा जो निघतो मी त्याच्यावर डाळ कांदा बनवते. माझ्याकडे पण सगळं डाळ आहे, पण मी त्याची नाही बनवली, हे पण कारणे लागून जाईल म्हणून ही डाळ बनवली. आता इथे आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचे आहे डाळीत आणि डाळ शिजून घ्यायची. इथे छान अशी आता आपल्यावाली डाळ शिजलेली आहे आणि आता आपण त्याच्यात मसाला घालून घेऊया. आता इथं आपण मसाला टाकून घेऊया. आता इथं आपल्याली भाजी तयार आहे. पाणी टाकलं, थोडंसं मसाला घातलेला आहे. आता बघा किती छान होईल भाजी. आता भाजीला एक उकळी घेऊया. तर इथे आपल्याली भाजी एकदम तयार आहे. बघा किती छान झालेली आहे भाजी. कोंबड कांदा, डाळ कांदा काही पण म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणता काय नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे असल्या भाज्या बनवतात की नाही ते पण सांगा. आणि भाजी खूप छान लागते, खूप चविष्ट लागते. भाजीच्या खेड्यातल्या कलरवर जाऊ नका, खूप छान भाजी लागते. की भाजी अशी झाली तिला तरी नाही वगैरे वगैरे, पण भाजी खायला एकदम चविष्ट लागते आणि खूप छान लागते भाजी. गावकडच्या भाज्या म्हटलं ना तर त्याला धने असतात, कोथिंबीर, कढीपत्ता, तर खूपच छान भाज्या लागतात. अजिबात असं वाटत नाही की आपण भाजी ही खातो ना, खाता वेळेस अशी चव देते ना, खूप छान भाजी लागते. तर इथं आपल्यावाली कोंबड कांद्याची भाजी तयार आहे. त्याच्यासोबत केलं आहे बाजरीच्या भाकरी, एकदम चुलीवर एकदम मस्त अशा मऊ मऊ लुसलुशीत भाकरी केल्या आहे. आणि हे बघा भाकरी किती छान झालेले आहेत, मस्त भाकरी झाले. भाकरीचे असे पापदुरे पण निघतात. आणि भाजी बघा किती छान झालेली आहे. हे इथं भाजी घेतली आहे.
इथे झालेली आपल्याली कोंबड कांद्याची भाजी म्हणजे डाळ कांद्याची भाजी. तर बघा किती छान झालेली. त्याच्यासोबत बाजरीची भाकर, टमॅटो आणि कांदा. अजून याच्यात आपल्याला घ्यायची लसणाची चटणी, पापड. तर बघा गावकडची जेवणाची चव एक वेगळीच असते आणि खूप छान भाज्या होतात. तर नक्की मला कळवा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आणि आजच्यासाठी धन्यवाद. तर भाजी पण बघा किती छान झालेली आहे मस्त.